बुद्धगया येथील महाबोधी महाविहार सन एकोणीसशे एकोणपन्नासच्या व्यवस्थापन कायद्यान्वये चालते, परंतु बिहार राज्य शासन याबाबत दखल घेत नाही. त्यामुळे देशभरातून बौद्ध बांधवांनी संताप व्यक्त केला आहे. गेल्या सतरा दिवसांपासून बौद्ध धर्माचे धम्मगुरू पूज्य भंते आणि भिकूगण यांनी बुद्धगया येथे उपोषण सुरू केले आहे. त्यामुळे सातारा जिल्हा वंचित आघाडीच्या वतीने बुद्धगया येथील महाविहार व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात मिळावे या मागणीसाठी आज बुधवारी पाच मार्च रोजी दुपारी एक वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने केली.
कब्जा केलेला आहे आणि हे कि कुठपर्यंत चालणार? समानता आहे की नाही या देशामध्ये? आणि आम्ही हे किती दिवस सहन करणार हे मनुवादी लोकांचं आणि हिंदुत्ववादी लोकांचं? कारण या विहारामध्ये संपूर्ण जगातली लोकं या विहाराला भेट देणार देण्यासाठी येत आहे आणि हे संपूर्ण जगामध्ये म महाबोधी विहार हे श्रद्धास्थान आहे बौद्धांचं आणि जगातल्या सर्व बौद्ध राष्ट्राच्या राष्ट्राचंसुद्धा हे श्रद्धास्थान आहे आणि तरीसुद्धा हे बौद्धांच्या ताब्यामध्ये देत नाही आहेत. हा कुठला न्याय हा देशामध्ये आहे?
वंचित बहुजन आघाडीचा सातारा जिल्ह्याचा कायदेशीर सल्लागार. आज आम्ही बुद्धगया येथील महाविहाराचे महाबोधी महाविहार याचे जे व्यवस्थापन आहे ते हिंदूंच्या ताब्यात आहे. ते हिंदूंच्या ताब्यात असलेले व्यवस्थापन मुक्त करून ते व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात द्यावं या मागणीसाठी आम्ही इथं आंदोलन करत आहोत. तसं राष्ट्रपतींना कलेक्टरमार्फत निवेदन देत आहोत. तर आता याची गरज काय आहे? तर याची गरज अशी आहे की महाबोधी महाविहार हे बौद्धांचं आहे आणि ते हिंदूंच्या ताब्यात आहे. त्यामुळे ते हिंदू पद्धतीने हिंदू संस्कृतीप्रमाणे तिथं सगळे पूजा अर्चा पूजापाठ चाललेले असतात. भारतातले बौद्ध आणि जगभरातले बौद्ध या सर्वांची अशी मान्यता आहे की तिथं भगवान बुद्धांना महाबोधी प्राप्त झाली होती, तत्वज्ञान प्राप्त झालं होतं. त्यामुळे आमच्या दृष्टीनं, आम्हा सर्व बौद्धांच्या दृष्टीनं ते आमचं पवित्र ठिकाण आहे. ते पवित्र ठिकाण मुक्त झालं पाहिजे एवढी आमची मागणी आहे. त्याचबरोबर या स भारत सरकारला भारत सरकारनं गेल्या सहा महिन्यापूर्वी भारतातले महत्त्वाचे तीन कायद्यामध्ये बदल केले आणि ते कायदे पूर्णपणे बदलून टाकले. असं असताना महाबोधी महाविहाराचा व्यवस्थापन कायदा एकोणीसशे एकोणपन्नासचा तो मात्र त्यांना बदलता आला नाही. हे महा आपल्या बौद्धांच्या बाबतीत भारत सरकार हे आकसानं वागते, त्यांचा सांस्कृतिक वारसा नष्ट करू पाहते. त्याच्या निषेधार्थ आम्ही आज इथं रस्त्यावर उतरलो आहोत. बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली या पुढे आम्ही असंच आंदोलन करत राहू. जर याला आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही साखळी पद्धतीने इथं निदर्शनाचा कार्यक्रम करणार आहोत. बौद्धांच्या मूर्ती सापडत आहेत की विहारच आहेत, कारण जर प्रबोधनकार ठाकरेंचं जर पुस्तक वाचलं की धर्माची देवळं देवळांचा धर्म, तर त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट लिहिले या देशामध्ये मंदिरांची संस्कृती ही बौद्धांनी आणलेली आहे. त्यामुळे सुरुवात ही बौद्धांनी इथं सगळी बुद्धविहार म्हणजे ती मंदिर होती, त्या मंदिराला आत्ता मंदिर म्हणतोय पण ती विहार होती. त्याच्या खाली जर ते तोडून त्याचं विद्रुपीकरण केलेलं आहे. आज सुद्धा तुम्ही बघितलं तर लोहारी गावात जर तुम्ही गेला वाईमध्ये तर तिथं विहार लेण्यामध्ये महादेवाची पिंड केली आहे, आमच्या डोळ्यासमोर घडलेलं आहे. त्या लोहारी गावचे शेजारचं गाव आहे, तिथल्या लेणीमध्ये आत्ता विद्रुपीकरण चालू आहे. या दृष्टीनं आमचं असं म्हणणं आहे किंवा आमचं आम्ही अजिबात काही करत नव्हतो असं नाही. हा आंदोलन आमचं फार पूर्वीपासून चालू आहे, इथल्या लेण्या मुक्त करा म्हणून, पण सरकार त्याकडे फारसं गांभीर्याने घेत नाही.